जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Exclusive Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ड्रायफ्रूटचा विषय जेव्हा निघतो तेव्हा त्यात प्रामुख्याने आपल्या डोळ्यासमोर एक नाव येते, तर ते म्हणजे काजूच. कारण काजू हे ड्रायफ्रूट्समधील एक प्रमुख घटक आहे आणि पौष्टिक घटकांच्या बाबतीत पण इतरांच्या तुलनेत अधिक फायदेशीर आहे. हे मिठाई असो किंवा खीर असो किंवा लाडू, विविध प्रकारच्या व्यंजनामध्ये काजूचा वापर केला जातो, कारण कोणत्याही व्यंजनात पडल्याने त्याची चव अधिक रुचकर होते. एवढेच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने काजू खाण्याचे अधिक फायदे देखील आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काजू खाण्याचे काही फायदे आणि काही तोटे पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, पुढील 3 पॉईंटमध्ये काजूचे फायदे पाहणार आहोत आणि काही वैशिष्ट्ये पाहणार आहोत आणि शेवटच्या चौथ्या पॉईंटमध्ये आपण काजू खाण्याचे काही तोटे पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आहे काजूमधील असणारे पौष्टिक तत्व कोणते? 1 आहे कॅलरी, 2 facts, 3 sodium, 4 potassium, 5 carbohydrates, 6 साखर आणि 7 प्रोटीन. तर मित्रांनो, काजूमध्ये 7 पौष्टिक तत्व असतात. तर मित्रांनो, आपला दुसरा पॉईंट आहे काजू खाण्याचे फायदे. एक म्हणजे वजन नियंत्रित करता येते. वजन नियंत्रित करण्यासाठी काजूचे सेवन करणे फायदेशीर असल्याचे दिसून आले आहे. खूप साऱ्या डाएट प्लॅनमध्ये काजूचा समावेश असतो, कारण यात मुबलक प्रमाणात फायबर आढळते आणि फायबरयुक्त पदार्थाचे सेवन केल्याने भूक लागण्याचा कालावधी मंदावेल आणि तसेच पोट अधिक काळ भरल्याची जाणीव भासेल. अशाने तुम्हाला वजन नियंत्रित आणण्यास मदत होते. मित्रांनो, काजूचा दुसरा फायदा आहे काजू त्वचेसाठी फायदेशीर आहे. काजूमध्ये प्रोटीन आणि व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात आढळतात. हे दोन्ही घटक त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. वाढत्या वयाचा परिणाम चेहऱ्यावर अनेकदा दिसून येतो, परंतु काजू हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यात असलेले पौष्टिक घटक तुमच्या चेहऱ्याला सुरकुत्यापासून दूर ठेवतात. काजूच्या रोजच्या सेवनाने त्वचेच्या अनेक समस्या दूर करता येऊ शकतात. मित्रांनो, काजूचा तिसरा फायदा असा आहे की काजूमुळे हाडे मजबूत राहतात, कारण काजूमध्ये असलेले व्हिटॅमिन के, मॅग्नेशियम, तांबे आणि फॉस्फरस हे मिळून सर्व हाडे मजबूत ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे अस्थिरोग होण्याची शक्यता कमी होते. हाडांच्या आरोग्यासाठी मॅग्नेशियम आवश्यक आहे आणि काही वेळा आपले शरीर फॉस्फरससह हाडांची रचना तयार करण्यासाठी वापरले जाते. मित्रांनो, आपला तिसरा पॉईंट आहे काजू किती खावे. जर तुम्ही काजूचे नियमित सेवन केले तर तुम्हाला त्याचे फायदे नक्कीच दिसून येतील, परंतु यामध्ये खाताना तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल की तुम्हाला ते ठराविक प्रमाणात सेवन केले पाहिजे. तुम्ही रोज दिवसाला 4 ते 6 काजू खाऊ शकता, ते तुमच्या आरोग्याला कोणतेही नुकसान करणार नाही. मित्रांनो, शेवटचा आणि चौथा पॉईंट आहे काजू खाण्याचे तोटे. काजूमध्ये अधिक प्रमाणात फायबरची मात्रा असते, जे तुमचे पोट स्वच्छ ठेवण्याचे काम करते, परंतु त्याचे अधिक प्रमाणात सेवन केले तर अतिसार ह्यासारख्या समस्या उद्भवू शकतील. काजूमध्ये कॅलरीजचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे अधिक प्रमाणात काजू खाल्ल्याने तुमचे वजन वाढू शकते. म्हणून काजूचे प्रमाण सुनिश्चित ठेवूनच सेवन केले पाहिजे. जर तुम्ही डोकेदुखी किंवा मायग्रेनसारख्या आजारांपासून त्रस्त असाल तर काजूचे सेवन अजिबात करू नये, कारण काजूमध्ये असलेले अमिनो ॲसिड हे डोकेदुखीसाठी आणि मायग्रेनच्या समस्येला कारक ठरू शकते. काजू अधिक प्रमाणात सेवन करणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. काजूमध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते. जास्त प्रमाणात खाल्ल्याने उच्च रक्तदाब देखील होऊ शकतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या पण काजू खाणाऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Exclusive Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय Maharashtra.